सांगली शहर पाणी पुरवठा योजना अंतर्गत 56 MLD झोनमध्ये 70 MLD जलशुद्धीकरण केंद्राचा पाणीपुरवठा सुरू करण्याकरिता माळबंगला केंद्र येथे 56 MLD जुने केंद्र झोनच्या 700 mm CL rising main पाईपला 70 MLD zone pump हाऊसची 170 HP पंपाची 711 mm MS rising टाकलेली मेन पाईप जोडणे करण्याचे मोठ्या स्वरूपाची अत्यावश्यक आणि 56 MLD केंद्र फिल्टर हाऊसमधील फिल्टर बेड क्रमांक 3चे नादुरुस्त व्हॉल्व्ह बदलण्याची कामे उद्या मंगळवार दिनांक 12 मार्च रोजी केंद्राचा पाणी पुरवठा बंद ठेवून सकाळी 9 वाजल्यापासून हाती घेण्यात येणार आहे. हे काम जरूर ती व्यवस्था व सामुग्रीसह युद्धपातळीवर करण्यात येणार असून सदर काम बुधवार दिनांक 13 मार्च 2024 रोजी दुपारपर्यंत ट्रायलसह पूर्ण होणे अपेक्षित आहे. यामुळे बुधवार दिनांक 13 मार्च 2024 रोजी सकाळ वेळेत या झोनमधील यशवंतनगर, माळबंगला, जुनी RTO, Jai Hind colony, Vasant colony आणि वाल्मिकी आवास या टाक्यांमधून पाणीपुरवठा होणार नाही. तसेच काम पूर्णत्वानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजेच गुरुवार दिनांक 14 मार्च रोजी सकाळी अपुरा व कमी प्रमाणात पाणीपुरवठा होणार आहे. कृपया याची नोंद घेऊन नागरिकांनी मिळणारे पाणी काटकसरीने वापरून महानगरपालिकेस सहकार्य करावे ही विनंती करण्यात आली.